सर्वात महत्त्वाची अपडेट या आंदोलनात संदर्भातली येते. बघूया आपण ही बातमी. ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगेंसोबत चर्चा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दोघांमध्ये 10 ते 15 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जरांगेंनी आंदोलन मागे घ्यावं यासाठी सरकारकडून विनंती करण्यात आली आहे. तर शिष्टमंडळासोबत सकारात्मक चर्चा झाल्याची सुद्धा माहिती आहे. मात्र यात सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे मुख्यमंत्री आणि जरांगे या दोघांमध्ये 10 ते 15 मिनिटं चर्चा झालेली आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर नवी मुंबईत उपस्थित आहेत. देवेंद्र, मुख्यमंत्री आणि जरांगेंमध्ये 10 ते 15 मिनिटं चर्चा झाल्याचे अपडेट्स मिळत आहेत, काय माहिती?
सुवर्ण, साधारण 1.5 ते 2 तास शिष्टमंडळासोबत चर्चा केल्यानंतर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी मराठा समाज बांधवांसोबत जी काही चर्चा झालेली आहे ती आपल्यासमोर मांडायची आहे, आपल्या सगळ्यांसोबत चर्चा केल्यानंतरच निर्णय घ्यायचा आहे अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे. आता वाशी इथल्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये मनोज जरांगे पाटील पोहोचतात आहे. जी माहिती मिळते त्यानुसार सकारात्मक अशा पद्धतीची चर्चा झालेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील काय नेमका निर्णय घेतात आहे, काय जाहीर करतात आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल.
थोडक्यात इथून आंदोलन मागे घेतलं जाईल अशी अपेक्षा करू शकतो आपण की तसं अजून काही चित्र दिसत नाहीये? काय नेमके अपडेट?
महत्वाचं म्हणजे जी चर्चा झालेली आहे ती सकारात्मक झालेली आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील काही वेळामध्ये त्यांची जी भूमिका आहे ते जाहीर करतात आहे, त्यावरतीच ठरणार आहे की हा मोर्चा इथेच थांबवण्यात येईल की पुढे मुंबईकडे रवाना होईल.
देवेंद्र, आता ही बैठक संपल्यानंतर मनोज जरांगे ज्यावेळेला बाहेर आले, काय नेमकं त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती आणि जे आंदोलक तिथे उपस्थित आहेत त्यांची बॉडी लँग्वेज नेमकं काय सांगते?
आपल्याला माहिती आहे की मराठा समाज बांधव जे आहेत ते आक्रमक आहेत गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाच्या आरक्षणाला घेऊन आणि याच मुद्द्याला घेऊन हा महत्वाचा मोर्चा, महत्वाची बैठक पार पडली. ज्यावेळी मनोज जरांगे पाटील बाहेर आले शिष्टमंडळासमवेत त्यावेळेस जोरदार घोषणाबाजी जी आहे ती पाहायला मिळाली होती. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी कुठलीही स्पष्ट जे आहे ते सुतोवाच केलेले नाहीयेत. सगळ्या समाज बांधवांसमोर ते जी चर्चा झाली आहे ते जाहीर करणार आहेत आणि त्यानंतरच समाज बांधवांबरोबर चर्चा करून निर्णय घेणार आहे. त्यामुळे एकूणच जरी सकारात्मक चर्चा झाली असली असं आपल्याला माहीत पडत असलं तरी नेमकी काय भूमिका आहे, कुठल्या मागण्या, कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या मान्य केल्या जातात आहे आणि त्यावरती काय नेमकी भूमिका येते हे पाहणं महत्वाचं असेल.
ठीक देवेंद्र, धन्यवाद या संपूर्ण अपडेटसाठी. Zee 24 तासवर ही थेट दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य, ही मराठा आंदोलकांची राज्यभरातली गर्दी नवी मुंबईत पोहोचलेली आहे त्याची ही दृश्य आहेत. Zee 24 तासवर ही थेट दृश्य. तर जरांगेंना आझाद मैदानावर परवानगी नाकारली असली तरी मराठा आंदोलकांनी आझाद मैदानावर प्रचंड गर्दी सकाळपासूनच केली आहे. अजूनही ही गर्दी वाढते. अनेक मराठा आंदोलक आझाद मैदानाच्या दिशेने निघालेले आहेत. जोपर्यंत जरांगे सांगणार नाही तोपर्यंत मैदानातून हटणार नाही अशी प्रतिक्रिया आता या आंदोलकांनी दिली आहे.